नमस्कार, माझ्या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुण्याजवळ असलेल्या कोकोनट फ्लाय हॉलिडेजला भेट द्यायला आलेलो आहोत.
असतात नक्की सिजनेबल रेट वेगळे असतात, रेग्युलर रेट वेगळे असतात. रेटची चौकशी करण्यासाठी वर दिलेल्या फोन नंबरवर तुम्हाला चौकशी करायची आहे आणि जो रेट ते सांगतील त्यावर तुम्हाला इथे आल्यानंतर 20% डिस्काउंट मिळणार आहे. तुम्ही फक्त इथं आल्यावर एकच करायचंय, त्यांना सांगायचंय की तुम्ही व्हिडिओ बघून आलेला आहात, चॅनल सबस्क्राईब करा. नक्कीच आपला जो 20% डिस्काउंट आहे तो घेण्यासाठी आणि आपल्या दुसऱ्या फॅमिलीला देण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आज आपण जे रिसॉर्ट बघणार आहोत ते दिवेआगर इथे आहे. तर आपल्यासोबत सर आहेत. सर आपल्याला थोडीशी माहिती देतील आपल्या रिसॉर्ट बद्दल. सर, आपला रिसॉर्ट जर पुण्यावरून येणार असतील आपले जे क्लायंट आहेत ते किंवा आपली फॅमिली मेंबर्स आहेत, तर किती अंतर लागतं साधारण?
साधारण आपण पुण्यावरून निघालो स्वारगेटवरून तर 4-4.5 तासाचा आरामशीर आपण येऊ शकतो.
आणि मुंबईवरून आले तर?
रस्ताही चांगला. मुंबईवरून एक 5.5-6 तास लागतात.
म्हणजे मुंबईकरांना थोडं लांब आहे.
तसं आपण अलिबाग मार्गे आलो तर लवकर येतो, पनवेल मार्गे आलो तर थोडासा वेळ जातो.
अच्छा, वेळ जातो. आणि आपल्या इथं जे रूम्स आहेत त्या कशा पद्धतीच्या असणार आहेत?
आमच्या सगळ्या कॉटेजेस आहेत, लक्झरी रूम्स आहेत.
हां, ओके
आपण रूममध्ये रूमच्या रेटमध्येच आपण ब्रेकफास्ट अनलिमिटेड देतो, बुफे लावतो आपण.
ओके ओके.
दररोज सकाळचा बुफे ब्रेकफास्ट असतो, अनलिमिटेड असतो.
अच्छा,
आणि ब्रेकफास्टमध्ये आपले 3 ते 4 प्रकार असतात नाश्त्याचे.
ओके. आणि लहान मुलांना प्ले एरिया आहे, प्रायव्हसी भरपूर मेंटेन केलेली आहे.
आता तुम्ही जर कॉटेजेस बघितल्या तर प्रत्येक रूमला आपण प्रत्येक फॅमिलीला प्रायव्हसी दिलेली, प्रत्येक कॉटेजला आपण सेपरेट बाल्कनी दिली, सेपरेट गार्डन दिले, म्हणजे त्यांना पूर्ण प्रायव्हसी आपण दिलेली आहे त्याच्यामध्ये.
हां, ओके. निवांत गप्पा मारू शकता, जेवण करू शकता आणि मी टाइम आहे तो इथं सेलिब्रेट करू शकता. तुम्ही प्रॉपर्टीमध्ये आल्यानंतर अगदी निसर्गाच्या सानिध्यात असणार. आजूबाजूला हिरवळ बघताय आणि अत्यंत शांतता आणि निसर्गरम्य असा परिसर आहे. आणि आता मी तिन्ही सांचं शूटिंग घेते. आजूबाजूचा प्ले एरिया वगैरे मस्त दिलेला आहे मुलांसाठी. प्रत्येक रूम ही सारखीच असणार आहे आणि इथल्या प्रत्येक रूम ह्या टोटल 11 रूम आहेत. आणि बुकिंग साधारण किती दिवस अगोदर करायला पाहिजे सीझन मध्ये?
एक 10 ते 12 दिवस अगोदर करावं लागतं.
10 ते 12 दिवस अगोदर तुम्ही बुकिंग करायचंय. बुकिंगसाठी तुम्हाला जो पत्ता आणि फोन नंबर आहे तो पूर्ण स्क्रीनवर येतोय, तर तो तुम्ही बघतच असताल. टोटल प्रायव्हसी आहे इथे. तुम्ही रिलॅक्स होण्यासाठी किंवा आपल्या फॅमिलीला घेऊन येणार असाल तर नक्की या. इथे आल्यानंतर बघा, क्लिनिंग एकदम परफेक्ट आहे आणि पूर्ण प्रायव्हसी दिलेली आहे त्यांनी. पूर्ण जी क्वालिटी मेंटेन केलेली आहे ती एकदम बेस्ट असणार आहे आणि कोकणामध्ये आल्याचं फिलिंग आहे इथे आल्यानंतर तुम्हाला. आपण आज जाऊया.
Welcome. Wow, एकदम मस्त आहे बघा रूम. आणि इथे आपल्या इथे काय काय आपण आपल्या क्लायंटला आपण काय काय सुविधा दिलेल्या आहेत?
ही आपली सुपर डिलक्स कॉटेजेस आहे.
ओके.
इन्क्लूड याच्यात आपलं ब्रेकफास्ट असतो अनलिमिटेड.
अच्छा.
त्यानंतर या सर्व ॲम्युनिटीज आहेत, टी, शुगर, कॉफी, सगळं सगळं all amenities with biscuits also, Cadbury, mineral waters, electric kettles.
पाण्याची bottles. Okay.
Okay. त्यानंतर इकडे टॉयलेट बाथरूम दोन्ही सेपरेट आहेत. त्यानंतर याच्यामध्ये soap, shampoo, sanitary bag, shower cap, dental kits, handwash सर्व चांगल्या क्वालिटीचे आपण या ठिकाणी वापरतो. त्यानंतर टॉयलेट बाथरूम आहेत. या ठिकाणी हे बाथरूम आहे.
वाव, शॉवर वगैरे दिले, क्लिनिंग वगैरे व्यवस्थित आहे.
शॉवर वगैरे सगळं
टॉयलेट पण तुम्हाला दाखवते, कारण की हायजेनिक पूर्ण यूज केलेला आहे इथं.
वेस्टर्न
तुम्हाला जर क्लिनिंग वगैरे छान आवडत असेल तिथं बघा एकदम परफेक्ट आहे. यानंतर आपल्या इथं जो वेगळी फॅसिलिटी दिलेली आहे, मला जी सगळ्यात जास्त आवडली आहे ती दाखवा दादा.
ती म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाला पर्सनल लॉन आहे, बाल्कनी आहे, बाहेर बसण्यासाठी कॉफी टेबल, चेअर्स सगळं आहे, क्लॉथ स्टँड ठेवलेलं आहे,
इथे बघा तुम्ही छान गप्पा मारू शकता. रूम मधनं आपल्याला आपल्या रूमच्या एरियामध्ये जर वेळ स्पेंड करायचा असेल, लहान मुलं असतील, रूम मध्ये बाहेर यायचं नाही आणि निसर्ग तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर आपल्याला ती पण सुविधा दिलेली आहे. आणि पूर्ण नेट दिलंय बघा, मॉस्किटो नेट दिलेलं आहे, त्यामुळे मच्छर येणे किंवा किडे येणे हा प्रकार बिलकुल होणार नाहीये. लाईट केल्यावर बघा किती छान दिसतोय हा एरिया, एकदम सुंदर दिसतोय निसर्ग बघा. रूम मध्ये आल्यानंतर पूर्ण फिनिशिंग एकदम परफेक्ट आहे. मिरर दिलेला आहे, ड्रेसिंग टेबल आहे, परत तुमचं वॉर्डरोब्स आहे तिथे.
वॉर्डरोब आहे, इंटरकॉम सुद्धा आहे आपल्याकडे. प्रत्येक रूमला वायफाय आहे, रिसेप्शनचा नंबर सगळं या ठिकाणी दिलेलं वायफाय आहे, अनलिमिटेड वायफाय आहे, वायफायची स्ट्रेंथसुद्धा चांगली आहे, AC, बाकी सगळ्या गोष्टी TV, dish TV आहेतच.
ओके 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 ओके. आणि आपल्या इथून आपल्याला जर बीचवर जायचं असेल तर
7 to 8 minutes walkable आहे आणि गाडीने आपण एक 2 ते 3 मिनिटामध्ये त्या ठिकाणी पोहोचता
ओके. आणि आपलं फोर व्हीलर पार्किंग सुद्धा आहे.
आहे. पूर्ण आपल्याकडे जितक्या रूम्स आहेत तितक्या सगळ्याच पार्किंग आहे, काही प्रॉब्लेम होत नाही.
Okay, thank you.
जेनसेटचा बॅकअप आपल्याकडे सर्वात महत्त्वाचा पॉईंट की जेनसेटचा बॅकअप आपल्याकडे 24 तास आहे, कधीही लाईट जात नाही आपल्याकडची.
हां, ओके. हां, कारण की कोकणात आल्यावर हा मोठा प्रॉब्लेम येतो की लाईट्स नसतात, AC सगळ्यांच्याकडे असतात पण हां प्रॉब्लेम होतो.
प्रॉब्लेम होतो, लाईटचा प्रॉब्लेम होतो, लाईटचा इश्यू होतो काही ठिकाणी होतो. आपल्याकडे तसं काहीच नाही, आपल्याकडे जेनसेट 24 आवर्स आहे.
Okay, thank you. आपण इथं आता किचनमध्ये आलेलो आहे बघा. किचनमध्ये आल्यानंतर एकदम स्वच्छता आहे. इथं ओनियन चॉपिंग वगैरे चाललं आहे बघा.
पूर्ण क्लिनिंग आहे, त्यामुळे जेवणाच्या बाबतीत पण अगदी बिनधास्त राहा. आणि सगळ्यांना जेवण खर्चिक आहे का हा मोठा प्रश्न असतो, तर आपल्या इथं जे जेवणाचे रेट आहेत ते अगदी कॉमन असतात. व्हेज थाळी अगदी रेग्युलर आहे, जी आपली स्वयंपाकाचं किचन आहे. आणि लहान मुलं वगैरे असतील तर त्यांची सोय अगदी व्यवस्थित होणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाहीये. रूम तर भरपूर आहेत, पण आपल्याला जो स्पेस मिळत नाही आपल्या रोजच्या जीवनामध्ये, तर तो स्पेस निसर्गाच्या सोबत आपण करू शकतो एन्जॉय. आणि इथं बघा सर्व वयोगटातील लोक या पाळण्यावर छान निवांत बसून एन्जॉय करू शकतात. कॉमन एरिया आहे ना सर हा?
हा.
कॉमन एरिया आहे बघा. निसर्ग बघा, माडाची झाडं आणि झाडाच्या खाली सुंदर असा निसर्ग आहे, एन्जॉय करण्यासारखं आहे. रूम आहेत बघा इथे.
गझेबो.
यानंतर इथे बघा हा एरिया कोणता आहे?
याला गझेबो असं म्हणतात. आपण या ठिकाणी फॅमिलीजला लंच डिनरसाठी बसण्यासाठी आहे.
किती सुंदर आहे बघा. परत बेबीला सुद्धा खेळण्यासाठी झोका आहे.
प्ले एरिया आहे या ठिकाणी.
म्हणजे मदर्सला सुद्धा कसं होतं, वेळ मिळत नाही, तर तो वेळ तुम्ही इथं घालवू शकता. मुलं खेळत खेळत तुम्ही निवांत बसू शकता. हे बघा पूर्ण प्ले एरिया छान दिलेला आहे. आणि हे बघा आपण इथून आत येतो, ते सुंदर आहे. काय मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या इथे येण्यासाठी जो पत्ता आहे तो पूर्ण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे. हॉटेलला नक्की भेट द्या, रिसॉर्टला नक्की भेट द्या, तुमच्या फॅमिलीला घेऊन या. आणि फोन नंबर एन्क्वायरीसाठी दिलेला आहे. आपले वयस्कर आई वडील असतील सगळ्यांना घेऊन या. सुंदर परिसर आहे, जवळच आपल्या इथून बीच आहे, खूप लांब नाहीये. फोर व्हीलरची सुंदर पार्किंगची सोय आहे आणि निवांत वेळ घालवण्यासाठी कोकण किनारपट्टीला आपल्याच असेल तर आपल्या एकदा हॉटेलला भेट द्यायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एकच करायचं आहे, आपल्या ओळखीच्या लोकांना शेअर करायचा आहे, ज्यामुळे त्यांना अशा प्रकारची नवनवीन माहिती आपल्या चॅनल थ्रू मिळत राहणार आहे. यासोबतच चॅनल सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे आणि ज्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन या चॅनलवर मिळत राहणार आहेत. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.